ओम शांती. आज आहे 29/6/2025. आज अव्यक्त बापदादांचे महावाक्य. रिवाईज तारीख आहे 31/12/2005. आणि आज बाबा विशेष महावाक्यांचं टायटल सांगतात ते, नवीन वर्षात पुराण्या संस्कारांना योग अग्नीने भस्म करून ब्रह्मा बाप समान त्याग, तपस्या आणि नंबर 1 सेवाधारी बना. आज बाबा विशेष सर्व मुलांना आपल्या समोर पाहत होते आणि बाबांनी असं आपल्या सर्वांना पाहिलेलं आहे की भले माझ्या समोर असतील किंवा विश्वामध्ये कोणत्याही कान्याकोपऱ्यामध्ये बसलेले असतील, परंतु बाबांना सर्व मुलं आपल्या जवळ अनुभव होत आहे. आणि बाबा सांगतात की मला सर्व मुलांना बघून खूप खूप खुशी होत आहे. सर्व मुलांना बाबांनी 3 प्रकारची मुबारकही दिलेली आहे. पहिली मुबारक आहे नवीन जीवनाची मुबारक. ब्राह्मण जीवन हे नवीन जीवन आहे. ब्राह्मण पासून फरिश्ता आणि फरिश्तापासून देवता बनण्याची ही मुबारक आहे. दुसरी मुबारक आहे मुलांना नवीन युगाची. आता कलियुगामधून सतयुगाकडे वाटचाल करत आहे, त्याची मुबारक आहे. आणि मुरली चाललेली आहे 31/12ला. म्हणून बाबा सांगतात की आता पुराण वर्ष समाप्त होत आहे आणि नवीन वर्षाची सुरुवात होत आहे. तर नवीन वर्षामध्ये तुम्ही पदार्पण करत आहात, याचीही तुम्हाला खूप खूप मुबारक आहे. बाबा सांगतात की मुलांना संगमयुगामध्ये हे नवीन भाग्य, कल्पाकल्पाचं भाग्य उदय होण्याची ही वेळ आहे. आणि ह्या संगमयुगामध्येच आत्मा आणि परमात्मा, परमात्मा सागर आणि आत्मा नदी यांचं मंगल मिलन होण्याची ही सुद्धा एक खूप सुंदर संधी मिळत असते. बाबा सांगतात की मुलांना तुमचं ह्या संगमयुगामध्ये जे भाग्य भाग्य विधाता बनवत असतो, हे भाग्य बनणं तुम्ही तुमच्या स्वप्नात सुद्धा कधी पाहिलं नव्हतं, विचारही केला नव्हता आणि ते सध्या तुम्ही संगमयुगामध्ये अनुभव करत आहात. त्या भाग्याची तुम्हाला किती नशा आहे किंवा तुम्हाला त्याची किती खुशी आहे, तुम्ही त्या भाग्यामध्ये किती रममाण राहता.
ज्यावेळेस मनुष्याला काहीतरी विशेष प्राप्त होतं तेव्हा त्याच्या मनोमनी असे काही दिलामधून उद्गार बाहेर पडतात की जे आश्चर्यजनक असतात. मग बाबा म्हणतात, वा माझी मुलं वाहा. तसं बाबा सांगतात, तुमच्या मुखामधून असं कधी गीत बाहेर पडतं का? वाह ड्रामा वाह, वाह माझं भाग्य वाह, आणि वाह माझा बाबा वाह, की हे कल्पाकल्पाचं भाग्य बनवून देणारे माझे भाग्यविधाता शिव बाबा आहे. आज बाबा विशेष पुराण्या गोष्टींची विदाई आणि नवयुगाची बधाई देत आहे. सर्वांचा एकच विचार आहे ना, मनुष्यापासून देवता बनणं. पण बाबा सांगतात की हे लक्ष जेवढं श्रेष्ठ आहे ते लक्ष पूर्ण करण्यासाठी मुलांचे तसे लक्षण का येत नाहीये? तर आज बाबांनी वतनमध्ये जाऊन सर्व देश विदेशातील मुलांचा चार्ट चेक केला तर बाबांना हे निदर्शनात आलं की बाबांनी सांगितलं पुराणी दुनियाचा विनाश आणि नवयुगाची स्थापना करण्यासाठी बाबांनी आपल्या सर्व जबाबदार मुलांना हाताला घेतलेलं आहे. पण बाबांनी पाहिलं की मुलांची जी अवस्था बनायला पाहिजे ती अवस्था का बनलेली नाही? त्याचं कारण आहे, बाबा जेव्हा मुलांकडे आले तर बाबांनी मुलांना मागितलं, मुलांना तुमच्याकडे जो काही पुराणा ओझं आहे हे ओझं तुम्ही मला देऊन टाका. तुमच्या प्रवृत्तीचं ओझं असेल, तुमच्या सगळे संबंधींचं ओझं असेल किंवा तुमच्यावर असलेल्या जबाबदारीचं ओझं असेल, तुमच्याकडे असलेल्या पुराण्या स्वभाव संस्कारांचं बोझ असेल, तो मला देऊन टाका. पण बाबांनी त्याच्यामध्ये हे नोट केलं की मुलांनी संसारही सोडलाय, संसारातल्या खूप काही गोष्टीही सोडल्यात, जगही सोडलेलं आहे, परंतु मुलांनी आपल्यामध्ये असलेले पुराणे जे स्वभाव संस्कार आहेत ते मात्र अजून सोडलेले नाही. यासाठी बाबांनी सांगितलं की मुलांना तुम्ही पुराण्या संस्कारांना सोडण्यासाठी तुम्ही अशुद्ध संकल्प सोडलेले आहे, परंतु अजूनही तुमच्या मनामध्ये जे व्यर्थ संकल्प आहे त्याचं प्रमाण मात्र जास्त आहे आणि त्या व्यर्थ संकल्पांचं प्रमाण तुम्हाला आता कमी करणं गरजेचं आहे. जोपर्यंत हे ओझं तुम्ही बाबांवर देत नाही तोपर्यंत तुम्ही बेफिकर बादशाह रूपाने राहत नाही. आणि बाबांना इच्छा आहे की माझे सर्व मुलं निश्चिंत बेफिकर बादशाह मला दिसले पाहिजे.
बाबा सांगतात, मुलांनो, तुम्ही 63 वर्षापासून हे ओझं वाहता वाहता तुम्ही बोजड झालेले आहात, तुम्हाला थकान आलेली आहे आणि बाबा आता तुमची थकान मिटवण्यासाठी तुमचं ओझं घेण्यास तयार आहे. परंतु तुम्ही ते ओझं बाबांना पूर्णपणे का देत नाहीये? तुम्हाला ओझं वाहणं चांगलं वाटतं का? किंवा बाबा सांगतात की ह्या गोष्टींमधून तुम्हाला बाहेर पडणं नको आहे का? तर सर्व मुलांना असं वाटतं की आपण लवकरात लवकर ह्या सर्व गोष्टींपासून बाहेर पडणं आवश्यक आहे. परंतु बाबांनी हे चेक केलं तर बाबांनी बऱ्याच मुलांचा आज हातही उठवून घेतला. बाबांनी हे सांगितलं की मुलांना एक दुसऱ्याकडे बघून तुम्ही हात उठवू नका, तुम्ही तुमच्या मनाचा हात उठवा, तुम्ही केलेल्या पुरुषार्थाचा तो हात उठवा. परंतु बाबांनी हे नोट केलं की मुलं पुरुषार्थ करत आहे, परंतु आता तीव्र पुरुषार्थाची गरज आहे. बाबांनी हे बघितलं की मुलांना योग लावणंही सहज आहे, मुरली ऐकणंही सहज आहे, पुरुषार्थ करणं सहज आहे, पण बाबा अपेक्षित आहे की मुलांना आता तुम्हाला जर तुमचे जुन्यातले जुने पुराणे संस्कार जर मिटवायचे असतील तर जसं बाबांनी उदाहरण दिलं, मोठी अग्नी असेल तर त्याच्यामध्ये मोठ्यातल्या मोठा कचरा किंवा मोठ्यातल्या मोठ्या गोष्टी वस्तू ह्या जळल्या जातात. मग बाबांनी दुसरं उदाहरण दिलं की एक आहे एखाद्या प्राण्याला, किड्या मकोड्याला जर आपण थोडंसं मारलं तर ते बेहोश होतं, परंतु मरत नाही. तसं तुम्ही थोडासा योग करता, अमृतबेला करता, भट्ट्या करता, त्याच्यामधून तुमच्या संस्कारांना तुम्ही फक्त बेहोश करता, म्हणजे थोडंसं आजारी करता आणि त्याच्यावर खुश होता. पण बाबा आज म्हणतात की मुलांनो, त्याच्यावर तुम्ही खुश होऊ नका. आता तुमची योगाची अग्नी ही इतकी तीव्र करा, योगाची अग्नी इतकी मोठी करा की ज्या योगाच्या अग्नीमध्ये तुमच्या जन्माजन्माचे पुराणे संस्कार हे जळून खाक होतील आणि तुमची आत्मा स्वच्छ आणि शुद्ध बनेल. बाबा पुढे सांगतात की मुलांनो, जेव्हा मी नवयुगाचा दरवाजाचा पडदा उघडेल तर त्यावेळेस तुम्ही काहीच करू शकणार नाही. परंतु बाबा म्हणतात की मुलांनो, त्यावेळेस टू लेटचा बोर्ड लागणार आहे. आता तुमच्या हातामध्ये ही वेळ आहे, तर ह्या वेळेचा सदुपयोग करा.
वेळेला तुम्ही वाट बघायला लावू नका, परंतु वेळेच्या अगोदर तुम्ही जर तयार झाले तर तुम्ही वेळेचा शिक्षक तुम्ही बनाल. आणि जर वेळ आली आणि मग तुम्ही तयार झालात तर तुमचा शिक्षक वेळ असू शकेल. म्हणून आज बाबांनी विशेष अंडरलाईन करून सांगितलं की बाबा आजही पडदा ओपन करू शकतात, परंतु बाबांनी पडदा उघडून पाहिला तर बाबांच्या निदर्शनात हे आलं का कोणी कोणी अजून मेकअप करत आहे. जसं बाबांनी उदाहरण दिलं आज, कोणी तर क्रीम लावत आहे, कोणी तर कंगवी करत आहे, कोणी काय करत आहे. याचा अर्थ असा आहे की आपला सतयुगामध्ये जाण्याचा संपूर्ण दैवी जो मेकअप आहे तो अजून पूर्ण झालेला नाही. आणि बाबा तर आपल्याकडनं ही अपेक्षा करतात की मुलांनो, सतयुगाचं गेट उघडण्याच्या अगोदरच तुम्ही सर्व गुण संपन्न आणि 16 कला परिपूर्ण असणं हे गरजेचं आहे. म्हणून आता काय करा, पुराण्या संस्कारांना संसारासहित जर नष्ट करायचं असेल तर दृढता धारण करा, एकता धारण करा आणि योग अग्नी तीव्र पेटवा. म्हणजे तुमच्या आतमधले जे पुराणे संस्कार आहेत ते ह्या संसारामधून सदा काळासाठी जळून खाक होतील. यासाठी बाबांनी आज विशेष सांगितलं, मुलांना तुमच्या ज्या सर्व शक्ती आहे त्या शक्तींना तुम्ही ऑर्डर करा आणि त्या शक्ती त्या वेळामध्ये जर येऊ शकल्या, तुम्हाला मदत करू शकल्या तरच तुम्ही शक्तिशाली आहात. नाहीतर तुम्ही रोजच स्वमान घेता, मी आत्मा मास्टर सर्व शक्तिवान आहे. आणि तुम्ही ज्यावेळेस हाका मारता त्यावेळेस तुमच्यासाठी एकही शक्ती त्या हाकेनुसार जर उपस्थित राहिली नाही तर तुम्ही मास्टर सर्व शक्तिवान म्हणू शकत नाही. राजा म्हटला की राजाच्या कंट्रोलमध्ये सर्व प्रजा असणं काळाची गरज आहे. आणि मी आत्मा राजा आहे तर माझ्या सर्व कर्मेंद्रिया, सूक्ष्म कर्मेंद्रिया, माझ्या सर्व शक्ती ह्या जर मला वेळोवेळी मदत करत नसतील आणि माझ्या मदतीला मला जर धावून येत नसतील तर मी राजा नाही. राजामध्ये ज्या पॉवर असतात, जी शक्ती असायला हवी ती आज आत्मरूपी राजामध्ये आज ती शक्ती नाही, म्हणून कोणत्याही शक्ती वेळेवर कामाला येत नाही असं गृहीत धरलं जातं. म्हणून बाबांनी ब्रह्मा बाबांचं सुद्धा उदाहरण दिलं की ब्रह्मा बाबांनी अंतिम शरीर सोडेपर्यंत बाबांनी आपलं कर्तव्य पूर्ण केलं.
विचारांचं कर्तव्य, सेवेचं कर्तव्य, दानाचं कर्तव्य, म्हणून ते दानी नाही तर ते महादानी झाले. आपल्यालाही आपला पुराणा देह सोडण्याच्या अगोदर आणि सोडेपर्यंत आपल्याला जे दिलेले कर्तव्य आहे ते कर्तव्य आपल्याला संपन्न करायचे आहे. तेव्हाच ब्रह्मा बाबांच्या समान आपण महादानी होऊ शकतो. बाबा म्हणतात की मुलांनो, आज वतनमध्ये तुमची वाट बघणारे खूप सगळेजण आहे. बाबा तर वाट पाहतात पाहतात, पाच प्रकृतीचे तत्व सुद्धा वाट पाहू लागलेले आहे. गेलेली ऍडव्हान्स पार्टी सुद्धा वाट बघत आहे आणि आपल्याला ते हाक देत आहे की हे संपूर्ण फरिश्ता आत्मा, तुमची तयारी झालेली आहे का? तर बाबा आज मुरलीमध्ये विचारत होते की मुलांनो, तुम्हाला त्या हाकेला जर ओ द्यायचे असेल तर आता तुम्ही तुमच्या दिनचर्येला आता अलबेला होऊन चालणार नाही, आळस करून चालणार नाही, तर आता तुम्हाला तीव्र गतीने पुरुषार्थ करणं गरजेचं आहे. म्हणून बाबा सांगतात की मुलांनो, जो सतत स्वतःवर लक्ष देतो आणि तोच खरा विजय माळेमध्ये खूप काळ हा ओवून राहतो, म्हणजे विजयी होतो. बाबांनी उदाहरण दिलं की जो खूप काळ विजयी होतो तो खूप काळ विजयच्या माळेमध्ये ओवून जातो. विजयी बनण्यासाठी बाबांच्या समान बनण्याचं लक्ष तुम्ही जवळ ठेवा आणि ही प्रतिज्ञा करा की मलाच करायचं आहे, हे मीच करणार आहे, याच्यामध्ये तुम्ही दृढ राहा. प्रत्येक पाऊल हा बाबांच्या पावलावर पाऊल जर देऊन चाललात तर हे आपल्याला लक्षात येईल, जे बाबांचे विचार ते माझे विचार, जे बाबांचे बोल ते माझे बोल, जे बाबांचे कर्म तेच माझे कर्म. आणि आत्ता जर खूप काळ ह्या विकारांवर, दुर्गुणांवर, दुश्मनांवर तुम्ही खूप काळ जर विजय मिळवला तरच तुम्ही भविष्यामध्ये सतयुगामध्ये खूप काळ राज्यभाग्य प्राप्त करणार आहे. म्हणजे इथे खूप काळाचा पुरुषार्थ तरच तिथे खूप काळाचं राज्यभाग्य ते तुमच्या हातात येणार आहे. दुसरं बाबा सांगतात की मुलांनो, सेवेमध्ये तुम्ही नेहमी जी हाजीर करा. जेव्हा आपण हाजीचा पाठ पक्का करतो तेव्हा हे बाबांवर असलेलं प्रेम किंवा सेवेवर असलेलं प्रेम हे तुमचं साबित होत असतं. म्हणून सेवेमध्ये कधीही आनाकानी करू नका. बाबा तेव्हाच तुमचं प्रेम साबित करू शकतात जेव्हा तुम्ही बाबांच्या कार्यामध्ये नेहमी तुम्ही हांजीचा पाठ पक्का कराल. ओम शांती.